नवीन वर्षातला पहिला व्लॉग शेअर करते तुमच्यासोबत आणि माझा संकल्प पण सांगणार आहे तुम्हाला. पण त्या अगोदर माझं एक पार्सल रिसीव्ह झालं आहे. वजन काटा मागवला होता मी आणि माझं वजन पाहून मीच शॉक झालेली आहे. पण म्हटलं जास्त शॉक डोक्यात न घेता अगोदर घरातली कामं आवरून घेऊयात, कारण ते मी नाही आवरलं तर कोणीच येणार नाही आहे मदत करण्यासाठी. त्यामुळे घर सगळं आवरून घेतलं आणि आता सांगते माझा संकल्प. तर माझं वजन कमी करायचा हाच संकल्प मी केलेला आहे. तसं तर असं नाही आहे की न्यू इयर म्हणून केलेलं आहे, बऱ्याच दिवसांपासून माझे प्रयत्न चालू आहेत. लग्न झालं त्यावेळेस ना मी हार्डली 57-58 किलो होते, आता ऑलमोस्ट मी 70 किलो झालेली आहे. तर या वर्षभरात तेच टार्गेट राहील की ॲटलिस्ट 60पर्यंत तरी माझं वजन न्यायचं. आता पाहूयात कसं पॉसिबल होतं आहे मला ते. संध्याकाळी ना मी आज फर्स्ट टाईमच एअर फ्रायरमध्ये चिवडा बनवत होते, कारण माझ्या शुभला आहे ना सारखी छोटी छोटी भूक लागत असते. तर म्हटलं असं काहीतरी बनवून रेडी असलं की त्याला झटपट देता येईल. आणि एअर फ्रायरची उत्सुकता शुभलाही होती, तोही कंटिन्यू मॉनिटर करत होता की कसा बनणार आहे चिवडा. खरंच भन्नाट झाला होता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये रेसिपी शेअर करते.